नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण सोमवाराचं खऱ्या अर्थानं महत्त्व, एक सुंदर कथा आणि महादेवाचा एक पवित्र मंत्र. श्रावण महिन्यातील सोमवार हे भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानले जातात. या दिवशी श्रद्धेने व उपवासाने महादेवाची पूजा केल्यास विशेष पुण्य मिळतं आणि मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. महादेवाला निळकंठ का म्हणले जाते याची एक छोटीशी कथा आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा देव आणि दैत्य दोघं मिळून अमृत शोधत होते. मंथनातून अनेक गोष्टी निघाल्या, पण अचानक एक भयंकर विष बाहेर पडलं. ते इतकं घातक होतं की साऱ्या सृष्टीचा विनाश होऊ शकला असता. तेव्हा सर्वांनी भगवान शंकराकडे धाव घेतली. महादेवांनी क्षणाचाही विलंब न करता ते विष पिऊन आपल्या गळ्यातच ठेवून घेतलं. त्यामुळे त्यांचा गळा निळा पडला आणि ते निळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. ही घटना श्रावण महिन्यात घडली, म्हणून हा महिना आणि विशेषतः सोमवार भगवान शिवासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. सोमवार म्हणजे चंद्रवार. भगवान शंकरांनी आपल्या जटामध्ये चंद्र धारण केला आहे, त्यामुळे सोमवार हा दिवस महादेवाशी जोडलेला मानला जातो. श्रावण सोमवाराला काय करायला हवं तर सकाळी लवकर उठून स्नान केलं जातं. शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, फुलं वाहिली जातात. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जप केला जातो. अनेक भक्त उपवास करून फक्त फळं, दूध घेतात. मनापासून प्रार्थना केल्यास इच्छित फळ मिळतं असं मानलं जातं. या दिवशी मंत्र जप करणे खूप शुभ मानले जाते. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हा आहे महामृत्युंजय मंत्र, मृत्यूसुद्धा जिंकणारा मंत्र. श्रावण सोमवाराच्या दिवशी याचा जप केल्याने मनशांती, आरोग्य आणि आयुष्यातील अडथळे दूर होतात असं मानलं जातं. चला मंडळी, या श्रावण महिन्यात मनापासून प्रार्थना करू, आपल्यातही शंकरासारखी सहनशक्ती, शांतता आणि करुणा याव्यात. भेटूया अशाच एका आध्यात्मिक प्रवासात. तोवर महादेव आपल्यावर कृपा ठेवो. हर हर महादेव.